शुभ प्रभात मित्रांनो. कसा आपला हा हरभरा वाटतोय बघा तुम्ही.
येण्यासारखं वाटते बा.
या हरभऱ्यात आज आपण फवारणी करणार आहोत मित्रांनो. हे आमचे फवारणीवाले माणसं, हे दोघं, तो तो एक आणि तो एक. सध्या फुलोरा अवस्था या हरभऱ्यावरची चालू आहे मित्रांनो. अत्यंत सुंदर असा हा हरभरा सध्या स्थितीमध्ये आहे आणि सध्या जे वातावरण आहे ते पूर्ण आभाळ असल्यामुळं या हरभरा पिकावर अळी येण्याची जी शक्यता आहे ती दाट असू शकते. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपण सध्या स्थितीत फवारणी जी आहे ते ह्या हरभऱ्यावर काढून टाकतोय. तर बघा मित्रांनो, हरभरा अत्यंत सुंदर स्थिती या हरभऱ्याची आहे. पूर्ण या हरभऱ्याची गादी बसलेली आहे. फुलोरा अवस्थेमध्ये हा हरभरा आहे आणि आपण जी फवारणी काढणार आहोत त्याबद्दल माहिती जी आहे शेतकरी मित्रांनो ती आपण नंतर देणार आहोत. सध्या स्थितीत आपण फवारणी चालू असल्यामुळं ती माहिती देणार नाही आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये ती माहिती देऊया. खूप सुंदर असा हरभरा हा मित्रांनो आलेला आहे आणि सध्या स्थितीत चांगल्या प्रमाणात फुलोरा अवस्था जो आहे, फुल जे आहे ते आहे आपण बघू शकता येथे पूर्णपणे फुल जे आहे ते आता यायला लागलेलं आहे. आणि आता आपण सध्या फुल वाढीसाठी आणि त्याचप्रमाणे अळी नियंत्रण असो, बुरशी नियंत्रण असो, या सर्वांसाठी आपण जो आहे तो फवारणी काढत आहे.
हर हर शंभू शंभू.
हे करतील काय?
<clears throat> खूप सुंदर अशी या हरभऱ्याची गादी सध्या स्थितीत बसलेली आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा खूप सुंदर असा हरभऱ्याचा उतारा येण्याची शक्यता. हा तर भविष्यामध्ये खूप सुंदर असा उतारा या हरभऱ्यामधून येण्याची शक्यता आहे, कारण सुंदर असा हरभरा आहे आणि हरभरा अळीचं प्रमाण सुद्धा सध्या स्थितीत आहे. त्यामुळे आपण या हरभऱ्यावर फवारणी काढून घेण्याचा प्रयत्न करतो आहे आणि फवारणी आपल्या शेतामध्ये चालू सुद्धा आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण या फवारणीची पूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा.